मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात कौटुंबिक हिंसाचाराचा आरोप करत न्यायालयात गेलेल्या करुणा शर्मा यांना मोठं यश आलंय. करुणा शर्मा यांनी केलेले आरोप वांद्रे येथील कौटुंबिक न्यायालयानं अंशतः मान्य केलेत. न्यायालयाच्या निर्णयाचं करुणा शर्मा यांनी स्वागत केलं, परंतु न्यायालयाच्या निर्णयावर पूर्णपणे समाधानी नसल्याचं त्या म्हणाल्या. मंत्री धनंजय मुंडे घरगुती हिंसाचारात दोषी आढळल्यानंतर करुणा शर्मा यांनी पत्रकार परिषद घेतली. धनंजय मुंडे यांची करोडोंची संपत्ती आहे, परंतु त्यातील एक रुपयांचीही संपत्तीही माझ्या आणि माझ्या मुलांच्या नावावर नाही, असं सांगत महिन्यांनी त्यांनी पंधरा लाख रुपये म्हणून पोटगी द्यावी अशी मागणी करुणा शर्मा यांनी केली आहे. धनंजय मुंडे यांची पाचशे कोटी रुपयांची संपत्ती आहे. त्यांचं वार्षिक उत्पन्न पासष्ट कोटी रुपये. आधी राजश्री धनंजय मुंडे यांच्या नावावरच संपत्ती नव्हती, पण जेव्हापासून माझे आणि धनंजय यांचे भांडण सुरू झाले तेव्हा त्यांनी राजश्री यांच्या नावावर संपत्ती केली. राजश्री यांच्या नावावर संपत्ती करताना त्यांनी मला किंवा माझ्या आमच्या मुलांना अजिबात विचारात घेतलं नाही. आमच्या नावावर त्यांची एकही रुपयाची प्रॉपर्टी नाही, असं करुणा मुंडे म्हणाल्या. करुणा मुंडे म्हणाल्या, धनंजय मुंडे यांनी माझ्याशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली लग्न केलं. त्यानंतर त्यांनी राजश्री यांच्याशीही लग्न केलं. किंबहुना राजश्री मुंडे यांच्याबरोबर लग्न करताना माझी त्यांनी परवानगीही घेतली नव्हती. मी त्यावेळी इंदोरला होते. त्यांच्या दोघांच्या लग्नाला मी याआधीच न्यायालयात चॅलेंज केलंय. अर्थात मी त्यांची पहिली पत्नी आहे. धनंजय मुंडे यांनी निवडणूक शपथपत्रात माझ्या नावाचा उल्लेख केलेला नाहीये, त्यामुळं निवडणूक आयोगाकडे मी तक्रार दाखल केली आहे. नैतिकतेच्या आधारावर त्यांनी आमदार राजीनामा द्यायला हवा, असं सांगत देवेंद्र फडणवीस यांचा वरदहस्त धनंजय मुंडे यांच्यावर पूर्वापार आहे, असा गंभीर आरोपही करुणा मुंडे यांनी केलाय. प्रति महिना पंधरा लाख पोटगी मिळावी अशी माझी मागणी होती, परंतु न्यायालयानं दोन लाख पोटगी देण्याचे निर्देश दिलेत. वांद्रे न्यायालयाच्या निदर्शनाविरोधात मी उच्च न्यायालयात जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. वाढीव पोटगी करुणा मुंडे आणि त्यांच्या मुलीला वाटून देण्यात येणार आहे. दुसरीकडे दोन हजार चोवीस विधानसभेच्या उमेदवारी अर्ज भरताना धनंजय मुंडे यांनी त्यांच्या संपत्तीचे विवरणपत्र दिलं होतं. त्यानुसार धनंजय मुंडे यांच्याकडे त्रेपन्न कोटी ऐंशी लाख रुपयांची संपत्ती असल्याचं त्यांनी नमूद केलंय. हे नमूद करण्यासारखी बाब आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.